नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण केळी खाण्याचे फायदे बघणार आहोत. मित्रांनो, चवीला गोड आणि मुलायम केळी एक सुपरफूड आहे, कारण याच्या आरोग्याला अनेक फायदेही मिळतात. लहान मुलं असो किंवा घरातली मोठं, सगळ्यांनाच केळी आवडतात, पण त्यामुळे बरेच लोक न विसरता रोज केळी खातात. पण अनेकांना असाही प्रश्न पडतो की हिवाळ्यात केळी खायची की नाही, कारण केळी थंड असतात, ज्यामुळे काही होणार तर नाही ना. तर याचा प्रश्नाचं उत्तर आज आपण पाहणार आहोत. मंडळी, सोबतच केळी खाण्याचे काय फायदे होतात हेही बघूया. केळी खाण्याचे फायदे माहीत नसतात. यातला काळे डाग असलेल्या केळीचं आरोग्याला अनेक फायदे मिळतात. जी काळे डाग असतात केळीला, तिच्या आपल्या आरोग्याला खूप सारे फायदे मिळतात. काळे डाग असलेल्या केळीला पूर्णपणे पिकलेले असतात. केळी पिकल्यानंतर त्यात अँटीॲसिड्स तत्वाचं प्रमाणही वाढतं. वजन वाढण्यासाठी केळी महत्त्वाच्या ठरतात. केळीमध्ये व्हिटॅमिन, त्याच आयर्न, अँटीॲसिड आणि इतरही बरेच आवश्यक पोषक तत्व असतात. केळीमध्ये एफ आय एस तत्व आढळतात, जे पोटाचा विकार दूर करण्यासाठी उपयोगी ठरतात. पिकलेल्या केळी पोटातील जळजळ आणि अपचन दूर करतात. आता <coughs> कॅन्सरशी लढण्यासाठी काही संशोधकांना ज्या केळीवर काळे डाग असतात ते अधिक आरोग्यदायी असतात. मंडळी, amazing stories out the world नावाच्या शोधपत्रानुसार द्राक्ष, सफरचंद, कलिंगड, अननस या फळांच्या तुलनेत केळीमध्ये सर्वात जास्त अँटी कॅन्सर तत्व असतात. नंतर आहे रोगप्रतिकारशक्ती वाढते. मंडळी, कॅन्सरच्या पेशीसोबत लढण्याची क्षमता इतर फळांच्या तुलनेत केळीमध्ये अधिक जास्त असते. मंडळी, केळीवर जितके जास्त काळे डाग असतात ते रोगांशी लढण्याची क्षमता अधिक विकसित करतात. नंतर आहे ऊर्जेचे स्रोत. मंडळी, केळीमध्ये नैसर्गिक शुगर असते. शारीरिक श्रम केल्यानंतर केळीचं सेवन केल्यास शरीराला ऊर्जा मिळते. ज्या लोकांना उच्च रक्तदाबाची समस्या असते त्यांनी नियमित केळी खायला हवी. नंतर आहे पचनक्रिया चांगली राहते. मंडळी, आता बघूया पिकलेल्या केळी पचनाला सोपी असते. केळीमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असतात, त्यामुळे ते पचनक्रिया चांगली सुधारते. नंतर आहे तोंडाची फोड दूर करते. मंडळी, म्हणजे जसं की ज्या लोकांना सतत तोंडाला फोडे येतात त्यांच्यासाठी केळी रामबाण उपाय आहे. तोंडाला फोडे आले असतील तर कच्ची केळी खावीत, ते फोड नाहीसे होतील. नंतर आहे तणाव होतो कमी. केळीमुळे टेन्शन कमी होत असतं. केळीमध्ये ट्रायफोन नावाचा ॲमिनो ॲसिड असतो, जे तणाव कमी करतात. केळी शरीरातील सॅरेटिनचं प्रमाण वाढवते, ज्यांना मूड चांगला राहतो. नंतर म्हणजे आता हिवाळ्यात केळी खाण्याचे तोटे बघणार आहोत आपण. हिवाळ्यामध्ये जर आपण केळी खाल्ली तर आपल्याला काय नुकसान होतं? कफ वाढतो. हिवाळ्यात काही लोकांना केळं खाल्ल्यानंतर कफ वाढायची समस्या होते, ज्यामुळे सर्दी, खोकला आणि नाक बंद होऊ शकतं. वजन वाढण्याची शक्यता केळ्यात कॅलरी जास्त असल्याने जास्त प्रमाणात खाल्ल्यास वजन वाढू शकतं. Blood Sugar वाढते. diabetes असलेल्या व्यक्तींनी केळ मर्यादित प्रमाणातच खावं, कारण त्यात साखरेचं प्रमाण जास्त असते. जेव्हा केव्हा टाळावे? सर्दी, खोकला किंवा पडसा असल्यास केळ खाणं टाळावे. रात्री केळ खाणं टाळावे, कारण त्यामुळे वजन वाढायची शक्यता जास्त असते. किती खावं? तर दिवसात एक ते दोन केळी पुरेशी आहेत. वजन कमी करायचं असेल या प्रमाणात अजून कमी केळी तुम्ही खायला हवी. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमचे जे आपण बाजारात जी केळी मिळते तिचा तुम्ही उपयोग करू शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.